जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून मराठवाड्यात, महाराष्ट्रात मनोज जरांगे फॅक्टर काय असेल, त्याचा परिणाम काय होणार, मनोज जरांगे फॅक्टरची दिशा काय असेल, ह्या साऱ्या गोष्टी मीडियावर, सोशल मीडियावर अथवा गोदी मीडियावर चर्चेला जाऊ लागल्या. आणि त्याचा बराच उहापोह झाल्यानंतर संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी ज्यावेळेस निवडणुका लढवायच्या, काही पाडायच्या, काही ठिकाणी पाठिंबा द्यायच्या असा त्रिसूत्री कार्यक्रम राबविला आणि त्यानंतर एम एम डी फॅक्टर ते समीकरण जुळवण्याच्या दिशेने हालचाल सुरू केली. पण योगायोगाने काही अडचणी आल्या असतील, त्या सोशल मीडियाद्वारे सांगणं योग्य नाही. त्यामुळे त्यांनी या निवडणुकीमधून आपण निवडणूक लढवायची नाही असा निर्णय घेतला. तेव्हा जो या मराठा समाजामध्ये संभ्रम नावाचा शब्द तयार झाला, तसा तर मराठा समाजामध्ये संभ्रम नव्हताच, कारण मराठा समाज आज अतिशय हुशार झालेला आहे. गुराकडील गुराख्यापासून ते पाटावरील शेतकऱ्यापर्यंत व तरुणांपासून मध्यमवर्गीयापर्यंत आणि व्यापाऱ्यापासून ते आजच्या उच्च शिक्षित तरुणांपर्यंत सर्वांना जरांगे पाटलाची गावरानी भाषा ही चांगलीच अवगत झालेली आहे. तरी पण सरळ काही पत्रकार जरांगे पाटलाकडे जायचे आणि त्यांना सतत छेडायचे, पाटील तुमचा निर्णय काय, तुम्ही निवडणूक तर आता लढवायची नाही असं सांगितलंय, मग आता तुम्ही काय करणार? तुम्ही म्हणता की ज्याला निवडून आणायचे त्याला आणा, ज्याला पाडायचे त्याला पाडा, म्हणजे नेमका कोणाला पाडा आणि नेमका कोणाला निवडून आणा. म्हणून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी आज दिनांक दहा रोजी सकाळी प्रेस घ्यायचं ठरवलं आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी आपला निर्णय जाहीर केला आणि सर्वात मोठा निर्णय जाहीर केला. त्यांनी सांगितलं, माझ्या आणि माझ्या समाजाच्या मनात संभ्रमच नाही आहे, तुमच्या मनात जो संभ्रम आहे तो संभ्रम मला दूर करायचा आहे आणि तो संभ्रम म्हणजे आरक्षण विरोधी उमेदवार पाडायचे, मग ते कुठल्याही पक्षाचे असो.
से सुद्धा ज्यावेळेस पत्रकाराला समजत नव्हतं किंवा पत्रकारांना समजत असतं पण ते विनाकारण जरांगे पाटलांना राहून राहून त्याच मुद्द्यावर राहून राहून त्याच मुद्द्यावर प्रश्न विचारत होते, त्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं संभ्रम दूर झाला आहे आणि लोकसभेला मी नुसतं पाडा जरी म्हटलो तरी माझ्या समाजाला माझी भाषा समजली व त्यांनी कचका दाखवला. त्यावेळेस पुन्हा पत्रकार म्हणाले, म्हणजे याचा अर्थ तुम्ही लोकसभेप्रमाणे यावेळेसही महाविकास आघाडीला पाठिंबा देणार का? त्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं, मी कोण्या पक्षाचं नाव घेतलेलं नाही, माझं मत एक आहे. आंतरवाली जो लाठीचार्ज झाला, बीडमध्ये जाळपोळीमध्ये ज्या केसेस झाल्या, ज्या मायमावल्याचं रक्त सांडलं, ज्याच्या शरीराचे आजही ऑपरेशन चालू आहेत, शरीरामधली गो गेलेल्या गोळ्या, पडलेल्या लाठ्या काठ्या, ते सांडलेलं रक्त से विसरता कामा नये व आपल्या आरक्षणाला वेळोवेळी जो कोणी आडवे आले, ज्यांनी कोणी येनकेन प्रकारे विरोध केला त्यांना पाडायचं, हा निर्वाणीचा शब्द जरांगे पाटलांनी दिला. तेव्हा मित्र हो, लागा कामाला. जरांगे पाटलाचा निर्वाणीचा इशारा आला आणि आदेशही आला. जे आपल्याला करायचं आहे ते तुम्हालाही समजतंय, मलाही समजतंय. हाच संदेश आपल्या संघर्ष योद्धे जरांगे पाटलांचा. जय जिजाऊ, जय शिवराय.